नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. परीक्षेआधीच प्रश्नपत्रिकेत काय आहे हे कळण्यासाठी तुमच्या आमच्यासारखे माझ्यासारखे अनेक उनाड विद्यार्थी काहीतरी युक्त्या क्लुप्त्या करत असतात. माझ्या एका मित्रानं तर चक्क मास्तरच्या बायकोला पटवलं होतं. दुसऱ्या एका मित्रानं मास्तरला गुंगीचं औषध पाजलं आणि हळूच त्याच्या त्यांच्या कपाटातली प्रश्नपत्रिका पळवली होती. मित्रांनो, अलीकडे मी देखील तीच क्लुप्ती वापरली. म्हणजे भारतीय जनता पक्ष येत्या विधानसभा निवडणुकीत जे प्रभावी त्यांचे विरोधक आहेत त्यावर नेमके कुठले आणि कसे आरोप करणार आहेत ते मला जाणून घ्यायचं होतं आणि त्यासाठी देखील मी त्यांच्यातलाच एक नेता फोडला, त्याच्याशी मैत्री केली, त्याच्याशी गप्पा मारल्या आणि गप्पांच्या ओघात त्यानं मला जे सांगितलं ते विलक्षण धक्कादायक आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना प्रचारादरम्यान उद्धव ठाकरे यांच्यावर सर्वाधिक आरोप करायचे आहेत, त्यांना जेरीस आणायचं आहे, त्यांना निरुत्तर करायचं आहे आणि ते नेमके आरोप कोणते आहेत तेच मला इथे उघड करायचे आहे. उद्धव ठाकरे यांनी त्या आरोपांना उत्तर देण्याची तयारी आतापासून करावी. थोडक्यात काय, तर परीक्षा आधीच मी उद्धव ठाकरेंना प्रश्नपत्रिकेत नेमकं काय येणार आहे ते सांगितलं आहे. जेव्हा मी ते आरोप वाचले, ऐकले, अर्थात या ठिकाणी सारेच आरोप सांगणं मला शक्य नाही, अशक्य आहेत, खूप आहेत ते आरोप, पण ते आरोप ऐकताना मला असं वाटलं की हे आरोप एकोणीसशे नव्वद दरम्यान अंतुले मुख्यमंत्री असताना त्यांच्यावर त्यावेळच्या विरोधकांनी केलेले असावेत, कारण अंतुले मुसलमान होते, त्यांना मुसलमान सर्वाधिक प्रिय होते, हे उघड आहे. त्यामुळे हे आरोप थेट अंतुले यांच्यावर आहेत आणि हा उगाचच जुने आरोप मला सांगतो आहे असं क्षणभर वाटलं. पण जेव्हा मी खोलात गेलो, विस्तारानं गेलो, तेव्हा माझ्या लक्षात आलो लक्षात आलं की सारे आरोप तंतोतंत हुबेहूब उद्धव ठाकरे यांना लागू पडणारे आहेत. उद्धवजी, तुम्ही मुख्यमंत्री असताना तुमच्या निवासस्थानी, त्यावेळच्या शासकीय निवासस्थानी, त्यानंतर थेट शिवसेना भवनामध्ये मुसलमानांची वर्दळ वाढली. त्यांना तुमची सारी दालनं तेव्हापासून अगदी सहज उपलब्ध झाली. तुमच्या तेव्हापासून ज्या सभा होत आहेत, आजतागायतच्या साऱ्याच सभा किंवा या पुढल्या देखील, त्या साऱ्या सभांना मराठी प्रेक्षकांपेक्षा मुसलमानांची उपस्थिती दर्शनीय आणि लक्षणीय असते. भगव्या झेंड्या शेजारी हिरवे झेंडे दिसतात. उद्धवजी, तुम्ही मुख्यमंत्री असताना उर्दू भवन बांधलं. प्रत्येक जिल्ह्यात हज हाऊस उभारल्या गेलं. हाजी अली दर्ग्याची पुनर्बांधणी करण्यात आली. महाराष्ट्रात टिपू सुलतान क्रीडा संकुल उभारल्या गेलं. फाशी गेलेल्या याकूब मेमनची मजार बांधल्या गेली. अमरावतीमध्ये हिंदूंवर हल्ले झाले, पण गुन्हे नेमके हिंदू विरोधात दाखल झाले. शरद पवारांच्या कार्यकर्त्यांनी पालघरमध्ये साधूंचं निर्घृण जाहीर हत्याकांड घडवून आणलं. त्यावर हे हत्याकांड नव्हे तर गैरसमजुतीतून घडलेला तो प्रकार होता तुम्ही म्हणालात. अर्णब गोस्वामीला ठार मारण्यापर्यंत तुमच्या लोकांची मजल गेली होती. बडतर्फ सचिन वझे या वादग्रस्त पोलीस अधिकाऱ्यास आधी शिवसेनेत तुम्हीच स्थान दिलं, त्यानंतर त्यास पुन्हा नोकरीत घेऊन तुमच्या काळात त्यास वसुलीचं काम देण्यात आलं होतं. मुकेश अंबानी तुमचे कौटुंबिक मित्र, त्यांच्या घराखाली स्फोटके ठेवण्यात आली आणि कुभांड उघड न होण्यासाठी हिरेन मनसुख याला ठार मारण्यात आलं. आणखी एक छान कार्य तुमच्या काळात घडलं. वसतिगृहात राहणाऱ्या मुसलमान विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना वार्षिक अठ्ठेचाळीस हजार रुपये अनुदान तुम्हीच सुरू केलं. त्याही पुढे तुमच्या सरकारनं भरीव कामगिरी केली. पोलीस खात्यात मुसलमानांची अधिक भरती करावी, अधिक मुस्लिम असावेत म्हणून सरकारी खर्चानं करोडो रुपये खर्च करून त्यांच्यासाठी प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात आले. तुमच्या बंगल्यासमोर हनुमान चालिसा म्हणण्याचा प्रयत्न करणाऱ्या खासदाराला पोलिसांनी उचलून नेलं. उद्धवजी, ही तर आरोपांची केवळ सुरुवात आहे आणि बाळासाहेबांचे चिरंजीव तुम्ही, तुमच्यावर जे आरोप आहेत ते थेट मुस्लिमांशी लांगुलचालन साधणारे आहेत. त्या साऱ्या आरोपांना किंवा या पद्धतीच्या आरोपांना तुम्हाला उत्तरं द्यायची. तुम्ही निवृत्त राहून चालणार नाही. जर मुसलमानांची तुम्ही भूमिका घेतली असेल आणि तुम्हाला या दिवसात मुसलमान प्रिय असतील तर तुम्ही ते अगदी जाहीर सांबेत जाहीर सभेत सांगून टाकायला हवं. तुम्ही आम्ही सभोवताली नेहमीच बघतो की अनेक जोडप्यांची लग्नानंतर सुरुवात छान होते, प्रेमविवाह असतो, सुखी संसारानं त्यांच्या लग्नाची, त्यांच्या नवीन आयुष्याची सुरुवात होते. पण त्यानंतर वर्षभरातच त्यांच्यात घटस्फोट होतो. मित्रांनो, दोन हजार चौदा नंतर देशात, राज्यात भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं सरकार सत्तेत आलं. सुरुवात छान झाली, कारण काळा धन जमा करणारे, विशेषतः सत्तेत राहून काळा पैसा मिळवणारे जे जे होते त्यातला अनेकांना गजाआड करण्यात आलं, धाडी घालण्यात आल्या, जेरीस आणल्या गेलं, त्यांचा काळा पैसा बाहेर काढला गेला. पण त्यानंतर या जोडप्यांसारखं त्या महायुतीचं देखील, विशेषतः आपल्या राज्याचा जरी विचार केला तरी येथेही नेमकं तेच घडलं की ज्यांना जेरीस आणल्या गेलं त्याच बदमाशांना यांनी जवळ घेतलं, वरून सत्ता दिली, त्यातून महायुतीची मोठी बदनामी झाली. पण एक फार विपरीत घडलं, म्हणजे आपल्यावर महायुती सरकार हे संकट पुन्हा पुन्हा आणू शकतं हे या बेरकी नेत्यांनी, अधिकाऱ्यांनी, दलालांनी, सत्तेसभोवतालच्या प्रत्येकानं ओळखलं. ते अतिशय लबाड असतात, चाणाक्ष असतात, त्यांच्या ते लक्षात आलं आणि त्यानंतर त्यांनी डोक्यातून एक नामी कल्पना काढली. केवळ आपल्या राज्यात मी दररोज बघतो, मला राज्याबाहेरचं फारसं माहीत नाही किंवा माहीत नाही, पण आपल्या या राज्यामध्ये मला बहुसंख्य नेते, दलाल, अधिकारी माहीत आहेत की ज्यांनी आपल्याकडली काळी संपत्ती परदेशात वळवली, तेथे उद्योग उभारले, आपल्या कुटुंबातला एक सद्य सदस्य परदेशात पाठवून दिला, जो जवळचा होता त्याला परदेशात सेट केलं, त्यानं तिथे उद्योगधंद्याचं जाळं उभारायला सुरुवात केली, कारण या साऱ्यांच्या जवळ प्रचंड काळा पैसा होता. ते सारेच अजय अशर होते. मित्रांनो, या मंडळींनी केवळ काळा पैसा परदेशात वळवला नाही, तर त्यांनी तिथलं नागरिकत्व देखील मिळवलं. थोडक्यात काय की यानंतर आपलं सरकार, मग ते कोणाचंही असेल, या पद्धतीचा काळा पैसा मिळवणारे जे काही बदनाम आणि बदमाश आपल्या राज्यात आणि देशात आहेत, त्यांचं सरकार बालही बाका करू शकणार नाही. थोडक्यात काय तर जो तो पळवाटा शोधतो आहे. उद्धव ठाकरेंनी फारसं वेगळं केलेलं नाही. एखाद्या खलनायसा खलनायकासारखं त्यांनी भूमिका घेतली. म्हणजे सिनेमातला खलनायक जेव्हा अखेरच्या क्षणी सारे उपाय संपल्यानंतर त्या सिनेमातल्या हिरोच्या, नायकाच्या बहिणीला, प्रेयसीला, बायकोला, आईला गळ्याशी पिस्तूल लावून तो प्रोटेक्ट होतो. मित्रांनो, उद्धव यांचे देखील सारे प्रयत्न मला असं वाटतं संपले आहेत. म्हणून त्यांनी सत्व आणि तत्व बाजूला ठेवत त्या खलनायकासारखं काम केलं आहे. मुसलमानांना जवळ घेतलं आहे, त्यांना बिलगले आहेत, त्यांच्यावर प्रेम करू लागले आहेत. उद्धव त्यांच्याविषयी उघड भूमिका घेऊ लागले आहेत, जाहीर त्यांची बाजू घेऊ लागले आहेत. थोडक्यात काय तर नेहमीचंच वाक्य, मुसलमान नाही खतरे में हिंदू आहे. हिंदुस्थानचं वाटोळं करण्यासाठी सत्ते सभोवतालचे आम्ही सारेच टपून बसलो आहोत. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.